Hello, welcome to Devansh study. ज्यांना टॅट स्पेशल टेस्ट सिरीज हवी आहे त्यांनी गणित या दहा ऑनलाईन टेस्ट फक्त शंभर रुपयामध्ये मिळतील. तसेच मराठी व इंग्लिश दहा ऑनलाईन टेस्ट या शंभर रुपयामध्ये आणि ज्यांना फुल टेस्ट सिरीज हवी आहे त्यांनी तीनशे पन्नास रुपयामध्ये दोनशे मार्कची फुल टेस्ट सिरीज मिळतील. तरी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक जॉईन करून तुम्ही या टेस्ट सिरीज गुगल पेवर पे करून तुम्ही सोडवू शकता. चला तर पाहू आजच्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील पहिल्या व्हर्टिकल सी ब्रिज याचे तामिळनाडू येथे नुकतेच उद्घाटन करण्यात आले. तर व्हर्टिकल सी ब्रिज हा काय आहे आपण थोडक्यात माहिती पाहू की हा पूल एकूण लांबी याची सहा हजार सातशे नव्वद फूट आहे. तर अरबी समुद्रावर हा पूल उभारण्यात आलेला आहे. तर या पुलामुळे कमी वेळेमध्ये पूर्ण प्रवास होईल. तर यापूर्वी प्रवासाला एक तास लागत होता, तर तो आता फक्त वीस मिनिटे लागतील. रामेश्वरमला देशाच्या उर्वरित भागाशी जोडणारा हा पूल खुला करण्यात आले आणि याचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे ते मधूनच उघडते. रेल्वे मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या नवरत्न सार्वजनिक उपक्रम रेल विकास निगम लिमिटेडने बांधलेल्या या पुलाची किंमत पाचशे पन्नास कोटी रुपये आहे असे अंदाजित सांगण्यात आले. तर या पुलाची तुलना ही अमेरिकेतील गोल्डन गेट ब्रिज, युकेमधील टॉवर ब्रिज, डेन्मार्क आणि स्वीडनमधील ओरेसुंड ब्रिज या प्रसिद्ध पुलाशी केली जात आहे. तर नवीन पांबन पुलाची बांधण्यात आलेल्या पुलाची लांबी ही दोन पॉईंट सात किलोमीटर लांबीचा आहे आणि तो तामिळनाडूमधील पाल्क सामुद्रधुनीवर पसरलेला आहे. तर यात बहात्तर पॉईंट पाच मीटरचा नॅव्हिगेशन स्पॅन आहे, जो उभ्याने सतरा मीटरपर्यंत वर उचलला जाऊ शकतो. यानंतर देशाच्या पहिल्या विधी सचिवपदी अंजू राठी यांची निवड. भारतीय विधी सेवा अधिकारी अंजू राठी राणा यांची विधी सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. तर या पदाची जबाबदारी पहिल्यांदाच एका महिलेकडे देण्यात आली आहे. अंजू राठी राणा यांनी दोन हजार सतरामध्ये कायदा मंत्रालयात सहसचिव म्हणून कार्यरत होत्या. तसेच त्या याआधी दिल्ली सरकारमध्ये अठरा वर्ष सरकारी वकील म्हणून कार्यरत होत्या. तर अंजू राठी यांची राठी यांची विधी सचिवपदी ही नियुक्ती करण्यात आली. रोशनी नाडर या भारतातील सर्वाधिक श्रीमंत महिला ठरल्या. तर एस एल समूहाचे संस्थापक शिव नाडर यांनी अलीकडेच आपली कन्या रोशनी नाडर यांच्या नावे सत्तेचाळीस टक्के हिस्सेदारी हस्तांतरित केली. त्यामुळे रोशनी नाडर या भारतातील तीन पॉईंट तेरा लाख कोटीसह सर्वाधिक श्रीमंत महिला ठरल्या. तर याआधी सावित्री जिंदाल या भारतातील सर्वात श्रीमंत अशा महिला होत्या. त्यानंतर यानंतर ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांचे निधन झाले. थायलंडमध्ये पार पडली बिमस्टेक परिषद, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उपस्थिती होती. बिमस्टेक ॲथलेटिक्स परिषद यंदा भारतामध्ये होणार आहे. दोन हजार पंचवीस पुण्यभूषण पुरस्कार विजय केळकर यांना जाहीर करण्यात आला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी व श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष अनुरा कुमार दिसनायके यांच्यामध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना श्रीलंकेचा मित्रभूषण पुरस्कार देण्यात आला. विनोद कुमार शुक्ल यांना एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर करण्यात आला. प्रस्तावित गारगाई धरण वाडा तालुक्यामध्ये जिल्हा पालघर येथे बांधण्यात येणार आहे. तर या धरणामुळे मुंबईला पाणीपुरवठा करण्यात येणार आहे.
ज्ञानेश कुमार यांची नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर ज्ञानेश कुमार हे केरळ केडरचे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या बॅचचे I A S अधिकारी होते. तसेच ते केंद्रीय गृह मंत्रालयामध्ये कार्यरत होते. तर कायदा व न्याय मंत्रालयाने असे जाहीर केले की राजीव कुमार यांची जागा आता ज्ञानेश कुमार हे घेतील आणि ते भारताचे नवीन निवडणूक आयुक्त असतील.